शासनाने जाहीर केलेले दुष्काळी अनुदान अद्याप न मिळाल्यामुळे अंबाजोगाई तालुक्यात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. अंबाजोगाई तालुक्यावर दुष्काळाचे सावट असून शेतकरी हवालदिल झाला आहे. त्यामुळे दुष्काळासाठी सर्व उपाययोजना तात्काळ सुरू करण्यात याव्या या व इतर शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी आज शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने केज विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार पृथ्वीराज साठे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष अमरभैया देशमुख व इतर पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येत तुतारी वाजवत शेतकऱ्यांचे व विविध प्रश्नासंदर्भात निवेदन देण्यात आले.
आज उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये माजी आमदार सन्माननीय रोहनजी साठे साहेब आणि तालुका अध्यक्ष अमरभाई देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब गटांचे टोटल तालुक्यातले पदाधिकारी, शहरातले पदाधिकारी सर्वांच्या वतीने आज या ठिकाणी निवेदन दिलं गेलेलं आहे की शेतकऱ्यांचं अतिवृष्टीचं अनुदान असेल, प्रोत्साहन योजनेतलं अनुदान असेल किंवा सोयाबीनला जो साहेबांनी आताच निवेदनामध्ये दिलेला आहे की दहा हजार रुपये क्विंटल रेट मिळाला पाहिजेत, कापसाला आठ हजार रुपये रेट मिळाला पाहिजेत, हां कापसाला बारा हजार रुपये रेट मिळाला पाहिजेत, अशा ज्या मागण्या घेऊन आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की ज्या निवेदनाद्वारे ह्या राज्य सरकारला जाग येऊन आमच्या मागण्यावरती विशेष कटाक्ष देतील, लक्ष देतील आणि ह्या का तीन तिगाडी काम बिगाडी सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडं विशेष या ठिकाणी लक्ष देईल. या ठिकाणी आम्ही अनुदान दे आश्वास निवेदन दिलेलं आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या गटाकडून आमच्या आम्ही हा पक्षाकडून आम्ही आज निवेदन देतोय उपजिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दुष्काळासाठी. दुष्काळ पडून दुष्काळ जाहीर होऊन दोन महिने झालेत. दोन महिने झालेले असतानासुद्धा अजूनही कुठलीही फक्त पेपरशिवाय कुठंही म्हणजे त्याच्यावर नियोजन केलेलं नाही किंवा त्या त्यासाठी ज्या काही लागणाऱ्या सुविधा आहेत त्याची कुठंही अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. आणि दोन हजार चौदाला जे आत्ताच्या सरकारमधले आहेत तर त्यांनी दोन हजार चौदाला पायी दिंडी काढून ज्या घोषणा केल्या होत्या की कापसाला हा भाव पाहिजे, सोयाबीनला तो भाव पाहिजे, तर त्याच्या किमान त्या तरी अनुषंगाने आज भाव वाढायला यायला पाहिजे. त्यांनी आठ हजाराची मागणी सोयाबीनसाठी केली होती. आ तत्कालीन मु उपमुख्यमंत्री व सध्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दिंडी काढून त्यावेळेस त्यांनी हल्लाबोल केलेला होता. तर तो हल्लाबोल आत्ता का होत नाही? आम्ही घसा ओरडून ओरडून सांगायला लागलोत की तुम्ही शेतकऱ्यांकडे बघा, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत चालल्यात, त्याकडे तुमचं लक्ष नाही आहे आणि तुम्ही तुमचे का कार्यक्रम करताय अशा आणि जनतेचा पैसा असा उडवताय की शेतकरी इकडं मरायलेत का, मुलांचे शिक्षण शैक्षणिक जे आहेत खर्च तर त्याची फीस भरण्याची सुद्धा शेतकऱ्यांची ऐपत राहिलेली नाही. किंवा आज गो गोरगरीब मजूर आहेत त्यांच्या हाताला काम नाही, जे काही दुष्काळी परिस्थितीमध्ये जे काही काम निघायला पाहिजेत त्याचंही कुठंही नियोजन केलेलं दिसत नाही. आमची शासनाला ही मान आज निवेदनामधून आम्ही मागणी केलेली आहे की ह्या ज्या आम्ही आज मागण्या केल्या दुष्काळावरच्या तर त्यासाठी लवकरात लवकर अंमलबजावणी करा, नाहीतर आम्ही एक तीव्र आंदोलन करणार आहोत. असं आंदोलन करूत की परत तुम्हाला तिथं म्हणजे थांबतासुद्धा येणार नाही, अशा पद्धतीचं तीव्र आंदोलन शेतकऱ्याच्या वतीनं होईल. कारण आम्ही स्वतः अगोदर शेतकरी आहोत आणि पवारसाहेबांचे जे काही विचार आहेत, जे पवारसाहेबांनी कर्जमाफी केलेली होती तर त्या पद्धतीमध्ये पवा म्हणजे बोलणारे तुमचे नेते बोलतेत की पवारसाहेबांनी काय केलं शेतकऱ्यासाठी. पवारसाहेबांनी जी कर्जमाफी केली, जी सातबारा शेतकऱ्यांच्या कोऱ्या केल्या, तर त्या एकदा तुम्ही करून दाखवा, मग आम्ही म्हणू तुम्ही की मोदी मोदीच्या मोदी जनतेसाठी काम करतायत म्हणून. आज मोदींनी शेतकऱ्यांना मारायचं केलेलं आहे, गोळीबार करण्याची सुद्धा तयारी करायला लागलात तुम्ही. त्यासाठी आम्ही जाहीर निषेध करून आजचं निवेदन हे कागदावरून देतो, दुसरं उद्याचं आम्ही तीव्र आंदोलनातून देऊ. धन्यवाद.
अंकुशराव बोलायचं का?
घोटाळेबाज माणसं फोडण्यात व्यस्त असणाऱ्या शासनाला जागं करण्यासाठी आम्ही आज शेतकऱ्याच्या व विविध मागण्या घेऊन आलेलो आहोत. मुक्या जनावराला खायला चारा नाही, माणसाला जनावराला प्यायला पाणी नाही, कुठलीही उपाययोजना आणखीन शासनाकडून आलेली नाही. फक्त यांचं घोटाळे केलेले माणसं घ्या, फोडा आणि आपल्यात सामील करा, ही रणनीती चालू आहे. त्या रणनीतीच्या विरोधामध्ये आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवारसाहेब या पक्षाकडून निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. सरकारला एक आमची कळकळीची विनंती की बाबा शेतकरी असेल, मजूर असेल, विद्यार्थी असेल, जनावर असतील, सगळ्याकडे बघून कमीत कमी आता ती फोडाफोडी बंद करून एवढं महिना तरी या दुष्काळाकडे लक्ष देऊन तुम्ही आमच्या या मागण्या मान्य कराव्या, याच्यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. जर तुम्ही याच्याकडं नाही गांभीर्यानं बघितलं तर आम्हाला पुढील पावलं उचलावे लागतील आणि ती पुढील पावलं आमचे तुम्हाला सोसणार नाहीत, एवढं मी तुम्हाला सांगतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वतीनं शेतकऱ्यांच्या विविध मागण्याचं निवेदन आज आम्ही या ठिकाणी उपजिल्हाधिकारी यांना दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आपण पाहिलं तर अतिशय भयान परिस्थिती, दुष्काळाची परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शासनानं या ठिकाणी शेतकरी असतील, शेतमजूर असतील यांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. म्हणून शासनाला जागं करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाच्या प्रमुख मागण्या की अंबाजोगाई तालुका या ठिकाणी दुष्काळ जाहीर करून खरीपाचं जे काही नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे ते नुकसान त्यांच्या खात्यामध्ये जमा करावं. दुसरी मागणी केलेली आहे की दोन हजार वीस एकवीसचा जो पीक विमा आहे त्याची फक्त पंचवीस टक्के रक्कम काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेली आहे. उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम ही काही शेतकऱ्यांना अद्यापही मिळालेली नाही. तिसरा मुद्दा आमचा असा आहे की शे शेतकऱ्यांना अनुदान या ठिकाणी घोषित केलं आणि त्याची अग्रमी अग्रिम रक्कम पंचवीस टक्के रक्कम काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली, उर्वरित काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते पण या ठिकाणी जमा करण्याची राहून गेलेले. आमची मागणी आहे की सरसगट शंभर टक्के नुकसान गृहीत धरून शंभर टक्के रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा करण्यात यावी. शेतकऱ्यांना जी कर्ज वसुलीचा तगाजा लावला जातो तो तगाजा या ठिकाणी थांबवण्यात यावं, त्यांचं पुनर्गठन करून त्यांना त्या ठिकाणी कर्ज देण्यात यावं, शेतकऱ्यांचं लाईट बिल माफ करण्यात यावं, शैक्षणिक शुल्क, परीक्षा शुल्क हे सर्व त्या ठिकाणी माफ करण्यात यावं. आज आपण पाहिलं की मजुरांच्या हाताला काम नाही, त्यामुळं अनेक उपासमारीची वेळ या ठिकाणी मजुरांवर येत आहे. त्यामुळं तात्काळ एम आर जी एस असतील किंवा वेगवेगळ्या योजनेतून कामं सुरू करावे आणि मजुरांच्या हाताला त्या ठिकाणी काम मिळालं पाहिजे. अशा विविध मागण्याचं निवेदन आज आम्ही या ठिकाणी उपजिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून शासनाला देत आहोत. या निवेदनावर शासनाने तात्काळ लक्ष देऊन या सर्व उपाययोजना तात्काळ या ठिकाणी लागू कराव्यात. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये भयंकर झालेला आहे. अनेक बोरचं पाणी, विहिरीचं पाणी आटलेलं आहे. त्यामुळं बोर ज्या बोरला पाणी आहे ते अधिग्रहण करावं, टँकरची व्यवस्था करावी, ह्या विविध मागण्याचं निवेदन आज या ठिकाणी दिलेलं आहे. माझ्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी बोलत असताना सांगितलं की शासन हे फक्त फोडाफोडीचं राजकारण या ठिकाणी करत आहे. सर्वसामान्य माणसाचं जे काही दुःख आहे, सर्वसामान्य माणसाला जे काही दिलासा देण्याचं काम आहे हे शासनाकडे या ठिकाणी केलं जात नाही, त्याच्याकडं दुर्लक्ष करण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. शासन आपला आपल्या दारी हा कार्यक्रम घेऊन जिल्ह्यामध्ये तो कार्यक्रम घ्यायचा आणि त्याच्यावर करोडो रुपये त्या ठिकाणी खर्च करायचे आणि त्याच्या माध्यमातून ज्या योजनाचा त्या ठिकाणी ते ओहापोह करतात त्याच योजना ज्या पंचायत समिती, तहसील किंवा ज्या काही शासकीय कार्यालय त्या माध्यमातून ज्या योजना राबवल्या जातात ते जर खऱ्या अर्थानं प्रभावीपणे राबवल्या गेल्या तर शासन आपल्या दारी ही कार्यक्रम घेण्याची वेळ शासनावर येणार नाही. त्याच ठिकाणी त्या ठिकाणी योजना ज्या ठिकाणी नागरिक आहेत, शेतकरी, शेतमजूर आहेत, त्याच ठिकाणी त्या योजना जर प्रभावीपणे त्याची अंमलबजावणी केली तर शासन आपल्या दारी अशा कार्यक्रमाची यो वेळ घेण्याची त्यांच्यावर वेळ येणार नाही. त्यामुळं परत एकदा आपल्या माध्यमातून शासनाला या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण दुष्काळाच्या उपाययोजना तात्काळ लागू कराव्या आणि सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी दिलासा देण्याचं काम या ठिकाणी शासनानं करावं अशी आग्रहाची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी दिलेला आहे.